विचारवंत प्रचंड आहे शिर्डीमध्ये, विचारवंतांची भैया कमी नाही. कोणी पारावर बसलेलं असतं, कोणी झाडाखाली बसलेलं असतं, कोणी प्रत्येक कोपऱ्याला एक एक विचारवंत आहे जे बसल्या बसल्या त्यांचं काम हेच आहे की आपण पुढे कशा सोडायचं. एक चुकीचा माणूस आपलं पूर्ण शिर्डी उद्ध्वस्त करू शकतो, लक्षात ठेवा. कुठलाही मतदारसंघ या देशामधला निवडा, जिथं एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि त्या तीर्थक्षेत्रामध्ये पस्तीस वर्षापासून जो माणूस तिथं आमदार आहे त्याची एक गुंठा सुद्धा जागा नाही, असाही माणूस शोधून दाखव. जम्मू पासून तर कन्याकुमारी पर्यंत कुठलंही असं देवस्थान जे गावठाणामध्ये बसलेलं आहे, ज्याच्या आजूबाजूला लोकवस्ती आहे, आपण कोणत्याही देशाच्या एजन्सीकडून सर्वे करा, इतकी स्वच्छ नगर परिषद दुसऱ्या भारतामध्ये कुठं नाही हे आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. तुम्ही कुठेही जा, कुठं दोन तास येतंय, सकाळी लोक उठतात, पाणी भरतात. कोणतीही नगरपालिका, कोपरगावला स्वातंत्र्यानंतर आज पहिल्यांदा योजना मंजूर झाली, आज स्वातंत्र्य मिळाल्यापासून. पण देशामधली ही एकमेव नगरपंचायत किंवा नगर परिषद असेल जिथं चोवीस तास स्वच्छ पिण्याचं पाणी मिळतं, हे आपण उपलब्ध करून दाखवलेलं आहे. बरोबर आहे. कोणता रस्ता कुठं टाकायचा, कोणतं पाणी कुठं यायचं, कुठलं आरक्षण कुठं आहे, कोणता रस्ता कोणत्या बाजूने जाणार आहे, हे सगळं मी ठरवतो पाहिजे. आणि जेव्हा माणूस पैसे कमवण्यासाठी राजकारणामध्ये नसतो ना, तरच खरा विकास होऊ शकतो आणि तो विकास आपण शिर्डीमध्ये करून दाखवला. आजच्या या कार्यक्रमाला व्यासपीठावरील उपस्थित असलेले, व्यासपीठावरील सर्व आलेले आमचे सन्माननीय प्रतिष्ठित पदाधिकारी, या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं असे माझे मित्र माननीय सुजितजी गोंदकर, आलेले सर्व या परिसरामधील आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम मी सुजित गोंदकर आणि त्याच्या सर्व मित्रांचे मनापासून आभार व्यक्त करतो की अशा प्रकारची एक कार्यक्रमाची संकल्पना त्यांनी आज इथं आणायचा प्रयत्न केला आणि या माध्यमातून जनसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी कसं सोपं मार्ग आपल्याला निवडता येईल या दृष्टिकोनातून आज त्यांनी पुढाकार घेतला आणि आपण सगळ्यांनी त्या पुढाकाराला प्र-, प्रतिसाद देऊन एवढ्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल आपले देखील सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत.
या देशामध्ये अनेक तालुके आहेत, राज्य आहेत, राज्यानंतर राज्यामधले जिल्हे आहेत, जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये तालुके आहेत, तालुक्यामध्ये तालुक्यानंतर नगरपालिका नगरपंचायती आहेत. पण मी तुम्हाला साईबाबांना स्मरून एक गोष्ट सांगू शकतो, कदाचित माझी माहिती अपूर्ण असेल, पण देशामधली ही एकमेव नगरपंचायत किंवा नगर परिषद असेल जिथं चोवीस तास स्वच्छ पिण्याचं पाणी मिळतं, हे आपण उपलब्ध करून दाखवलेलं आहे. बरोबर आहे सर? तुम्ही कुठेही जा, कुठं दोन तास येतंय, सकाळी लोक उठतात, पाणी भरतात. कोणतीही नगरपालिका, कोपरगावला स्वातंत्र्यानंतर आज पहिल्यांदा योजना मंजूर झाली, आज स्वातंत्र्य मिळाल्यापासून लोकांना दहा दिवस पाणी, आठ दिवस पाणी, नगर महानगरपालिकेला लोकांना सात दिवस पाणी, आपल्या शिर्डीला रोज मिळत, स्वच्छ मिळत. तुम्ही कोणत्याही धर्मस्थळाला जा, तिरुपती देवस्थानला जा, मंदिर म्हणत नाही मी, मी तिरुपती शहर म्हणतो, कारण की मंदिर हे डोंगरावर असल्या कारणाने तिथली रचना आणि शिर्डीची रचना तुलना केली जाऊ शकत नाही. पण जे देवस्थान किंवा जे गाव किंवा जे मंदिर हे गावठाण हद्दीमध्ये असतील, पंढरपूर, तुळजापूर, फार तुम्ही नॉर्थ मध्ये उज्जैन, कुठलंही गाव घ्या, त्र्यंबकेश्वर, म्हणजे तुम्हाला मी सांगतो जम्मू पासून तर कन्याकुमारी पर्यंत कुठलंही असं देवस्थान जे गावठाणामध्ये बसलेलं आहे, ज्याच्या आजूबाजूला लोकवस्ती आहे, आपण कोणत्याही देशाच्या एजन्सीकडून सर्वे करा, इतकी स्वच्छ नगर परिषद दुसऱ्या भारतामध्ये कुठं नाही, हे आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. या गोष्टी मी सांगतो यासाठी की या गोष्टी आपोआप होत नाहीत, या गोष्टी एका दिवसात झालेल्या नाही. बाबांची कृपा आमच्यावर यासाठी राहिली. आणि एवढंही सांगतो की कुठलाही मतदारसंघ या देशामधला निवडा, म्हणजे मी तुम्हाला पाणी आणि कचऱ्याचं सांगितलं, पण कुठलाही मतदारसंघ असा देशामध्ये निवडा जिथं एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि त्या तीर्थक्षेत्रामध्ये पस्तीस वर्षापासून जो माणूस तिथं आमदार आहे त्याची एक गुंठा सुद्धा जागा नाही, असाही माणूस शोधून दाखवा. इथला विकास, कोणता रस्ता कुठं टाकायचा, कोणतं पाणी कुठं यायचं, कुठलं आरक्षण कुठं आहे, कोणता रस्ता कोणत्या बाजूने जाणार आहे, हे सगळं मी ठरवतो. पाहिजे तेव्हा एखाद्या शेतामध्ये रस्ता घेऊन तिथून मोठा चौदा अठरा मीटरचा रस्ता वळू शकलो असतो.
एवढे कार्यकर्त्यांचे हॉटेल निम्मे प्रवरा बँकेच्या कर्जावर आहेत. त्यांना कर्ज देण्यापेक्षा मी त्याला म्हटलं असतं मला पन्नास टक्के पार्टनरशिप कर. एवढ्या लोकांचे आरक्षण उचलून त्यांच्या कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी आपण संधी उपलब्ध करून दिली. दुसरं कोणी असता तर म्हणलं असता पंचवीस टक्के माझ्या नावावर कर, मी तुझं आरक्षण उचलून देतो. परमेश्वराची कृपा आमच्यावर राहिली की आम्हाला कधी पैशाचा मोह राहिलाच नाही. आणि जेव्हा माणूस पैसे कमवण्यासाठी राजकारणामध्ये नसतो ना, तरच खरा विकास होऊ शकतो आणि तो विकास आपण शिर्डीमध्ये करून दाखवला. बाकी सगळं मला काही फार जास्त बोलायचं नाहीये. आज खरं तर जेवढे नगराध्यक्ष झाले, जेवढे नगरसेवक झाले, ते सगळे त्यांच्या त्यांच्या कालावधीमधलं योगदान आहे की आज रस्ते कॉन्क्रिटीकरण दिसत आहेत. आणि सगळ्यात वैशिष्ट्य, राजकारणामध्ये प्रत्येक जण भाषण करतो. मी आपल्या कार्यकर्त्यांना एकच गोष्ट सांगितली, आता यापुढे जेव्हा आपण राजकीय प्रचारामध्ये जाऊ, ठीक आहे, काही कामं जसं आबा तुम्ही म्हटले काही कामं होतात, काही कामं राहून जातात. एखाद्या व्यक्तीकडे आपण जेव्हा आपलं मत मांडण्यासाठी जातो आणि तो व्यक्ती विचारतो की हे झालं नाही, ते म्हणजे ठीक आहे हे काम झालं नाही, माझा फक्त एकच प्रश्नाचं उत्तर द्या की विखे पाटील परिवाराकडून तुला कधी त्रास झालाय का? एकदम सोपा प्रश्न आहे. फार अवघड, फार अभ्यास, फार वैचारिक विचारवंत प्रचंड शिर्डीमध्ये, विचारवंतांची भैया कमी नाही. कोणी पारावर बसलेलं असतं, कोणी झाडाखाली बसलेलं असतं, कोणी प्रत्येक कोपऱ्याला एक एक विचारवंत आहे जे बसल्या बसल्या त्यांचं काम हेच आहे की आपण पुढे कशा सोडायचं. पण या सगळ्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये माझा फक्त एक सोपा प्रश्न आहे की तीस वर्षापासून एका परिवाराच्या हातात या मतदारसंघाच्या लोकांनी सत्ता दिली, एखादं काम नसल झालं, पण या परिवाराकडून तुम्हाला कधी त्रास झाला आहे का? कधी खंडणी मागितली, कधी पोलिसांचा वापर केला, कधी तुमचं घर उद्ध्वस्त केलं, कधी तुमचं अतिक्रमण काढलं, कधी तुम्हाला घरातून बाहेर काढलं, कधी कोणीतरी तुम्हाला त्रास देत होता आणि तुम्हाला संरक्षण मिळालं नाही? हे उत्तर काळाची गरज आहे. एक चुकीचा माणूस आपलं पूर्ण शिर्डी उद्ध्वस्त करू शकतो, लक्षात ठेवा. आज आपल्याला जे दिसतं, हे जे सगळं स्थैर्य, हे आर्थिक ऐश्वर, जे जे मागितलं, वर्षानुवर्ष सगळ्यांनी भाषण केले, लेझर शो होत नाही, लेझर शो होत नाही, लेझर शो होत नाही, लेझर शो होत नाही. शिर्डीमध्ये जागा विकत घ्यायला पैसे नव्हते. आपण तुमच्या आशीर्वादाने या राज्यामध्ये दोन नंबरचं पद मिळाल्यानंतर महसूल मंत्री झालो. आपण जवळपास किती रुपयाची जमीन नगरपालिकेत दिली सांगा? शंभर कोटी रुपयाची जमीन फुकट नगर परिषदेला दिली. आणि त्या शंभर एक रुपया पण घेतलेला नाही, शंभर कोटी रुपयाची जमीन. त्या शंभर कोटीच्या रुपये जमिनीमध्ये काय केलं आपण?
चाळीस टक्क्या जमिनीवर अर्ध्या अर्ध्या गुंठ्याचे प्लॉट पाडून शिर्डीमध्ये जे लोक पंधरा वर्षापासून राहत आहेत पण त्यांना स्वतःचं घर नाही, त्यांना तिथं जागा देऊन घर बांधणार आहोत, हे आपण करून दाखवलं. आणि उरलेल्या बावीस एकरामध्ये आपण चाळीस कोटी रुपयाचा थीम पार्क मंजूर केला. त्याचं भूमिपूजन लवकर होईल, त्याचं टेंडर आता आम्ही फ्लॅश करत आहोत. आणि त्या थीम पार्क मध्ये साईबाबांच्या जीवन चरित्रावर सात प्रसंग आपण असे निवडलेले आहेत ज्या लेझर शोच्या माध्यमातून भाविकांना दाखवलं जाणार आहे. त्याचा मी व्हिडिओ लवकरच पंधरा दिवसामध्ये माझ्या युट्यूब चॅनलला टाकणार आहे. संस्थांमध्ये रोजगाराला मर्यादा आहे. प्रत्येकाला वाटतं माझा मुलगा संस्थांमध्ये लागावा, प्रत्येकाला वाटतं माझा मुलगा नोकरीला लागावा, पण हा नोकरीचा प्रश्न सोडवण्यासाठी कित्येक वर्ष कोणाची मागणी नव्हती. आजपर्यंत मला एकही अर्ज असा नव्हता ज्यामध्ये कोणी आम्हाला विनंती केली की खासदार साहेब किंवा दादा किंवा नामदार साहेब तुम्ही इथं एमआयडीसी आणा. कोणी मागणी नाही केली आजपर्यंत. कधी भाषणामध्ये मुद्दा होता आमचा. आपल्याला संधी मिळाली, पाचशे एकर जमीन एक रुपये न खर्च करता एमआयडीसी कडे वर्ग केली. त्या पाचशे एकरामध्ये दोनशे एकर हजार कोटी रुपयाचं डिफेन्स क्लस्टर आपण मंजूर केलं, त्याचं काम सुरू झालं. आणि त्याचा चमत्कार पहा की त्या डिफेन्स क्लस्टरमुळं दोनशे एकर आपण डिफेन्स क्लस्टरला दिले. ज्या दिवशी मी ही घोषणा केली की दोनशे एकर डिफेन्स क्लस्टरला जाते, उरलेले तीनशे एकर भैया पंधरा दिवसात वाटून संपले, पंधरा दिवसात. आणि त्या एमआयडीसी मध्ये किमान सात हजार लोक नोकरी करणार. मला काल फोन आला मंगळवारी, माननीय नामदार साहेब मी पण प्रयत्न केला, पण साहेब टाटा सन्स किंवा टाटा कंपनीच्या मालकाला भेटणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून एमआयडीसी ची गुंतवणूक करून आपण टाटाचं ट्रेनिंग सेंटर इथं एमआयडीसी मध्ये आणतोय, जेणे की आपल्या मुलांना प्रशिक्षण मिळेल. हे सगळे विषय सर्वसामान्य किंवा गोरगरिबांच्या मुलांच्या भविष्यासाठी आहे. आपले लोक म्हणतात की लोकांनी पॉलिसी केली पाहिजे किंवा त्यांना परवानगी दिली पाहिजे. मी या मताचा आहे की पॉलिसी करता करावाच नाही लागली पाहिजे. यांना ट्रेनिंग या पद्धतीचं द्या की ते चांगलं आणि ज्या कामाने स्वाभिमानाने तो कामाला जाऊ शकतो, ज्या कामामुळे त्याचा तिरस्कार होणार नाही, जे काम करायला त्याला कमीपणा वाटणार नाही, असं काम करण्यासाठी आपल्या भागातल्या प्रत्येक समाजाचा मुलगा आपल्याला तयार करायचा आहे. म्हणून आपण ती एमआयडीसी आणली. आणि नुसती आणली नाही, कागदावर आणली, त्याच्या रस्त्याचे कामं सुरू झाले. इथून साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर एमआयडीसी आहे. आठ हजार लोक कामाला लागणार आहेत. आणि मी त्या दिवशी नियम सांगितला की पहिलं ते घर निवडणार ज्या घरामध्ये कोणीच नोकरीला नाही, त्या घरांचे मुलं पहिले नोकरीला जाणार आणि मग बाकीच्या लोकांचे नंबर लागणार. नाहीतर एकाच घरामध्ये वडील पण तिथंच आहे, मुलगा पण आहे, आता तो सुनेसाठी पण अर्ज देतोय आणि आजोबा आत्ताच रिटायर झाले तर ते रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला आपण चाललो.
एका घरात चार पिढ्या नोकरीला आणि झोपडपट्टीवाला माणूस त्याला नोकरी नाही. सगळ्या जाती धर्माच्या माणसाला एक समान न्याय देण्याचं काम आपण केलं. महसूल मंत्री आपण झालो. आपल्या लोकांना छोट्या छोट्या केसेससाठी नगरला जावं लागायचं. आपण साठ कोटी रुपयाची जमीन, सिक्स्टी क्रोर्स ची जमीन प्रसादालयाच्या पाठीमागं फुकट महसूल विभागाला दिली. साठ कोटी रुपये ऍडिशनल कलेक्टर ऑफिसला आणले. आता ऍडिशनल कलेक्टर ऑफिसचं बांधकाम सुरू झालं. आता आपल्याला नगरला जायची गरज नाही, आपले सगळे कामं इथंच होतात. हेच ऍडिशनल कलेक्टरचं ऑफिस आपण इथं निर्माण केलं आणि नुसतं ते निर्माण केलं नाही, त्या साठ कोटीमध्ये दहा कोटी रुपयाचं एअर कंडिशन नाट्यगृह आपण बांधतोय, ज्याच्यामध्ये आता नाट्यप्रयोग म्हणजे हे जे तुम्हाला रोज राजकारणामध्ये दिसतात ते नाटक नाही, जे नाटकं प्रशांत जांभळे, अशोक सराफ हे जे मराठी सृष्टीचे नाटकं असतात, इव्हेंट असतात, हे त्या नाट्यगृहामध्ये करता येतील. किती वर्षापासून एक नाट्यगृह आपण बांधू शकलो नाही, जमीन नव्हती म्हणून, पण आपण ते जमीन देऊन नाट्यगृह केलं. तिथे शेजारी एक मंगल कार्यालय आपण बांधतोय, जे मंगल कार्यालय जेवढे अल्पभूधारक आहेत, जेवढे पिवळे कुपनवाले असतील, त्या सगळ्यांच्या मुलांच्या लग्नासाठी ते मंगल कार्यालय मोफत दिलं जाणार आहे, एक रुपये न घेता. आता मी त्यांना प्रशासकीय मान्यता आणून दिली. कालिका नगरमध्ये जे आपलं फ्लॉवर मार्केट होतं, फ्लॉवर मार्केट नाही सॉरी, भाजी मार्केट, भाजी मार्केट, विकली भाजी मार्केट, तिथं आता मी त्यांना परवानगी आणून दिली. टेंडर फ्लॅश केला असेल त्यांनी, काय करून आलेत माहित नाही, पण सहा कोटी रुपयाचं आपण एक कवर्ड भाजी मार्केट तिथं डेव्हलप करतोय, मटन मार्केट डेव्हलप होतोय आणि त्याच्यावरती एक मंगल कार्यालय हॉल बांधणारे की कालिका नगर आणि त्या परिसरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक गरीबाला याच निकषाप्रमाणे त्याच्या मुला आणि मुलीच्या लग्न करण्यासाठी त्या मंगल कार्यालय मोफत दिलं जाणार नगरपालिकेच्या मार्फत, हे पण आपण केलं. सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाची जाण ही कोणाकडे आहे हे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. प्रश्न अनेक आहेत, पण प्रत्येक प्रश्नावर जे राजकारण केलं जातं, एखाद्या व्यक्तीला खाली दाखवून कोणाचे प्रश्न सुटणार नाही. ठीक आहे, सगळ्यांवर काळ येतो. मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगतो की आज कामं करत असताना रात्रंदिवस कसं सर्वसामान्य माणसाचं जीवन सुकर होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. तर ही येणारी एम I D C, हा येणारा थीम पार्क, हे ऍडिशनल कलेक्टर ऑफिस, आणि जेव्हा कधी आता भविष्यात काय जिल्ह्याचं होतं ते पाहू. शेवटी परमेश्वराच्या कृपेने संधी मिळणं फार आवश्यक आहे. तीस वर्ष आपण आमदार राहिलो, बावीस वर्षानंतर आपण या जिल्ह्याचे पालकमंत्री झालो. प्रत्येक वेळेस आपल्याला कृषी किंवा पणन, परिवहन, गृहनिर्माण, पण महसूल मिळाल्यामुळं आज जे महसूलचे प्रश्न असतील ते महसूलचे प्रश्न आपण सोडवणूक करायचं काम केलं, चांगलं काम केलं, सकारात्मक काम केलं. आणि मला विश्वास आहे की जे काही प्रश्न आमच्या माता भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. मला विश्वास आहे की हा शिर्डीचा जो विकास पुढच्या तीन वर्षाच्या अंतरावर जी शिर्डी मी पाहतो, जेव्हा एम I D C पूर्ण झालेली असेल, जेव्हा थीम पार्क पूर्ण झालेला असेल, जेव्हा ऍडिशनल कलेक्टर ऑफिस पूर्ण झालेलं असेल, जेव्हा या सगळ्या गोष्टी विकसित दृष्टिकोनातून पूर्ण झालेल्या असतील, तेव्हा एकही माणूस एकाही घरामध्ये असं घर आपल्याला सापडणार नाही ज्यामध्ये तुम्हाला बेरोजगार व्यक्ती सापडेल. हा शब्द मी तुम्हाला देतो. आपण दिलेलं गरिबांचे घर पूर्ण झालेले असतील, कोणी अतिक्रमणामध्ये राहणार नाही, कोणी नाल्याच्या शेजारी राहणार नाही, कोणीही जाऊन महाराष्ट्र शासन किंवा रस्त्यामध्ये घर बांधणार नाही. असं स्वप्न तीन वर्षामध्ये मी तुम्हाला पूर्ण करून दाखवेल. आणि मी दिलेला शब्द हा सुजय विखे पाटील नेहमी पूर्ण करतो. आतापर्यंत माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी दिलेला प्रत्येक शब्द हा आपण पूर्ण केला. तुमच्या आशीर्वादामुळे आपण या राज्याचं महसूल मंत्रीपद भूषवू शकलो. आपल्याला एवढी मोठी संधी मिळाली आणि या संधीचं सोनं आपण सर्वसामान्य जनतेच्या कल्याणासाठीच केलं, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. सुजित आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करेल आणि भविष्यात देखील निस्वार्थ भावनेने सगळ्यांनी काम करा, एकमेकाबरोबर आनंदाने राहा. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळे मिळून शिर्डीचा विकास करू, शिर्डीचे उरलेले प्रश्नही आबा आपण सोडू. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. असंच आशीर्वाद प्रेम आमच्यावर कायम ठेवा. माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली सातत्याने आपण सगळेजण एक धर्म समभाव या भावनेतून शिर्डीचा प्रगती करत राहू. आपण सगळेजण आला, थोडा उशीर झाल्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून माफी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.